चाळीस, पावणे बेचाळीस, बेचाळीस रुपये, सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीस, पावणे त्रेचाळीस, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीसशे रुपये, त्रेचाळीस रुपये. जेव्हार कर तुला नंबर सांग रे. हे भाऊ नंबर सांग.
पंधराशे रुपये घ्यायचे. एक गोळी अडतीस नंबर, एक कोण द्यायची अडतीस नंबर,
तीन हजार एकतीस, साडे एकतीस, बत्तीस,
चाळीस नंबर, चाळीस चाळीस काय करायचं? पंधराशे, साडेबत्तीस,
साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, पंच्याहत्तर, चौतीस, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पंच्याहत्तर, पस्तीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, छत्तीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये.
पस्तीसशे,
एल डी आर पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये कर त्याला.
पंधराशे, पंधराशे
सरकारी का? चांगलं आहे ते.
बावीस,
पंचवीसशे, तीन हजार, एकतीस, साडे एकतीस, पावणे बत्तीस, बत्तीस रुपये एक गोणी एल डी आर कर त्याला. एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये. एक गोणी बारा एक थोडं बारीक दिसतो मला, अडचण नको बघून घेणे परत नाही माया बाबा. चार हजार एक्केचाळीसशे, सव्वा एक्केचाळीस, साडे एक्केचाळीस, पावणे बेचाळीस, बेचाळीस, सव्वा बेचाळीस, साडे बेचाळीसशे रुपये एन एस बी.
सव्वा
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सतरा, अठरा, दोन हजार, एकवीस, साडे एकवीस, बावीस, साडे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सत्तावीस, साडे सत्तावीस, तीन हजार रुपये डबल एच.
पंचवीस, सत्तावीस, तीन हजार.
तीन हजार एकतीस, साडे माल कोणत्या भागात एक एक कळत नाही मला. इकडे ये, तुरंत घेऊ कोणी खालची मारी तर हिला कोणी करणार.
त्यांना खाली पलीकडे उभं.
अरे तुम तुम्ही कधी पुढे नका जातो रे, नेला इथं जातो ते त्यांना कळत नाही, तू त्यांना घेऊन जल्दी
डबल थांबत नाही, थेट पुढे पळायला लागलं. त्यांना ताब्यात लागत नाही, इकडे उभं राहायचं.
ते खाली चल पड. पंचवीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार, एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, पंच्याहत्तर, छत्तीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, तीन हजार सातशे, तीन हजार सातशे रुपये, तीन हजार सातशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अडतीसशे रुपये एन एस बी.
अडतीसशे,
अड पुढे घे, चल. जल्दी तू पुढे नको रे भाऊ, जायचं त्यांना पुढे काम नको करू.
पाहू
हे लोक ठेवून जायचे गुन्हे कधी. पस्तीसशे, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, चार हजार पंच्याहत्तर रुपये, चार हजार पंच्याहत्तर रुपये एन एस बी कर.
बत्तीसशे, चार हजार, चार हजार पाच, पन्नास, साठ, पंच्याहत्तर, एक वाजला यातलं टाकू, मधलं टाकू, पन्नास,
पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे पन्नास रुपये एटीआर कर त्याला. एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पस्तीस, पन्नास दोन्ही.
एकोणचाळीस, पाच, पन्नास. कापरे एक मान कापून घे बरं.
पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोणचाळीस, चार हजार, चार हजार, चार हजार, चार हजार.
साडे चार
मी बोलायचं काय तुम्हाला? चार हजार रुपये जे आर कर त्याला. पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, अडतीसशे रुपये, पाच रुपये, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीस रुपये एन एस.
चौतीसशे पाच पन्नास
बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, पंच्याहत्तर, छत्तीसशे रुपये एटी. बरोबर, एक चुकत आहे, परत बोलू नको. तीन हजार, एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, पावणे तेहतीस, तेहतीस, सव्वा तेहतीस, दोन ठिकाणी साडे तेहतीस, चौतीसशे दोन ठिकाणी, पंचवीस, चौतीस, पंचवीस, पन्नास, पस्तीसशे रुपये एटी कर त्याला.
एकतीस तेहतीस सव्वा साडे चौतीस पंचवीस पन्नास पस्तीसशे
चौतीसशे, पस्तीसशे, साडे पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, छत्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे पन्नास रुपये एस डी आर.
पाच पन्नास
बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीसशे पन्नास, हा चौतीसशे रुपये,
छत्तीस पन्नास दिव्या माल भारी ना.
छत्तीसशे रुपये, चौतीस रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, एकोणचाळीसशे, पस्तीसशे, पस्तीसशे, साडे पस्तीसशे, साडे पस्तीसशे, साडे पस्तीसशे एल डी आर कर.
सदतीसशे अडतीसशे पाच पन्नास मार घ्या थोड्या वेळाने. पस्तीस पन्नास द्या. हे नका उडू, हे नका.
डायरेक्ट फोडत तुम्हाला नाही पडली, खाली ठेवा, मी आहे ना, मी जबाबदारी घेतो ना तुम्हाला.
अरे तुला खालटे बिना खालटे.
समजा कधी वाटली खराब, खाली ठेवा, माझ्या नाव टाका. बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीस, एकोणचाळीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चार हजार पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, एक्केचाळीसशे पंचवीस, साडे एक्केचाळीस रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे पाच रुपये, बेचाळीसशे पाच रुपये गिऱ्हाईक एन एस.
एकोणचाळीस चार हजार पन्नास एक्केचाळीस पन्नास पाच
एकतीस, साडे एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस रुपये एल डी आर.
साडे पस्तीस छत्तीसशे
छत्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे रुपये सारखं नाही का ना हो.
सदतीस हा काय अडचण नाही.
छत्तीस, चौतीस, अडतीस, सव्वा अडतीस, एकोणचाळीस, चार हजार पाच, पंचवीस, तीस, पन्नास, चार हजार पन्नास, पन्नास, पंचावन्न.
सव्वा अडतीस चार हजार पंचवीस पन्नास पंचावन्न कापड माल साईज आहे ना गाडे. मग हे काय
काळपट जरी हे पण फक्त हॉटेल साईज आहे ना. एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीसशे पन्नास रुपये एन एस बी कर त्याला.
पाच वीस पन्नास कर.
घेतलं होतं तुझ्या आईला. खाली होत कोणी कोणी खाली माल बघू. दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, पंचवीसशे रुपये.
वीसशे
काय इथं इलाय वरची दिसन मला काय होईल, मला बरं माल दिसन.
पलटी काय कोणी कोणी पलटी आली पाय बरं जरा खालची वर वरची घालाली काय.
पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार पाच, पंचवीस, पन्नास, एकतीस, सव्वा, साडे एकतीस, बत्तीस, साडे बत्तीस, पंच्याहत्तर, तेहतीस, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस, चौतीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार पाच, दहा, पंधरा, पंचवीस, पन्नास, एक्केचाळीसशे रुपये, एक्केचाळीसशे पाच रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये एन एस बी.
तीन हजार पंचवीस एकतीस साडे साडे तेहतीस साडे दिले. पाच एक्केचाळीस पाच.